प्रसिद्ध यूट्यूबर आणि बिग बॉस OTT 2चा विजेता असलेला एल्विश यादव पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. यावेळी जरा कारण वेगळं आहे. त्याचं झालंय असं, त्याच्या गुरुग्राममधील घरावर गोळीबार करण्यात आलेला आहे. त्याचंही कारण थोडं वेगळं आहे, कारण तो कायमच चर्चेत असतो आणि यंदा आरोपांनी आणि पूर्ण त्याच्या या सल्ल्यानी तो ग्रासला गेलेला आहे. गँगस्टरांनी विविध आरोप केलेले आहेत. सट्ट्याचा त्यानं प्रचार केला, म्हणजेच एल्विश यादवनं प्रचार केला असं सांगितलं जात आहे. मात्र नेमके असे कोणते मुद्दे होते ज्याच्यामुळे तो गँगस्टर यांच्या निशाण्यावर आलेला आहे, या रिपोर्टमध्ये पाहूयात.
यूट्यूबर एल्विश यादवच्या घराबाहेर गोळीबार. पहाटे पहाटे गुरुग्रामच्या नागरी भागात दहशत. सट्ट्याचं प्रमोशन एल्विश यादवच्या जीवावर उठलं.
जो मैंने बनाई थी।
राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात परदेशी पळालेल्या गँगस्टर्सचा हैदोस. रविवारी सकाळी 5:30-6ची वेळ. राष्ट्रीय राजधानी क्षेत्र म्हणजेच NCRच्या हाय प्रोफाईल गुरुग्राम शहरात यूट्यूबर आणि बिग बॉस OTT 2चा विजेता एल्विश यादवच्या घराबाहेरची ही दृश्य आहेत. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी हा असा गोळीबार केलाय.
इसमें आवाज़ नहीं है सर, जो मैंने बनाई थी।
परदेशात राहणारे गुंड हिमांशू भाऊ आणि नीरज फरीदपुरिया यांनी या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. सोशल मीडियावर पोस्ट टाकून या हल्ल्याची जबाबदारी गँगस्टर हिमांशू भाऊनं घेतली आहे. या पोस्टमध्ये एल्विश यादववर जुगाराला प्रोत्साहन देण्याचा आरोप करण्यात आलाय. धमकीही देण्यात आली आहे की जो कोणी जुगाराला प्रोत्साहन देईल त्याला गोळी किंवा हाणामारीला सामोरं जावं लागेल. तथापि या पोस्टच्या सत्यतेची पुष्टी झालेली नाही.
देखिए, जो आपने बताया है भाई सट्टे के ऊपर ये आया है, ये ना तो सोशल मीडिया में मैंने उसमें पोस्ट के ऊपर उसमें नहीं देखा भी क्या पोस्ट में क्या है क्या नहीं है, लेकिन पुलिस हर तरीके से यानी कि जो अपनी इन्वेस्टिगेशन करेगी और आगे जो इन्वेस्टिगेशन के दौरान जो भी चीज़ होगी वो आपको हम बतला देंगे।
सर, अभी तक पता पड़ा कि फायरिंग करने वाले कौन हैं, किस गैंग से जुड़े हुए हैं, कुछ जानकारी मिल पाई सर?
नहीं, अभी तो कोई पता नहीं चला है। बाकी क्राइम ब्रांच की टीम है वो भी लगी हुई है और हमारे जो थाने की 4-5 टीम हमने बना रखी हैं वो भी अपने कैमरे से यानी कि देख रही हैं जिस रूट पर गए हैं, पर लेकिन अभी पता चला नहीं है।
गुरुग्रामच्या पॉश भागात असलेल्या सेक्टर 56 मध्ये ही घटना घडली. हिमाचलमधील हल्लेखोरांनी एल्विश यादवच्या घरावर गोळ्या झाडल्या. त्याच्या कुटुंबातील काही सदस्य आणि काळजीवाहक घरी उपस्थित होते, मात्र कुणीही जखमी झालं नाही. गोळ्या घराच्या तळमजल्याला आणि पहिल्या मजल्यावर लागल्या, तर कुटुंब दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर राहतं.
दूसरी बात है कि ना तो हमारे आज तक किसी दुश्मनी है और ना ही कोई हमारे पास कोई ऐसा मैसेज वैसेज आया है कि भाई मान लो जो आपका अगला क्वेश्चन होता है मैं पहले बता देता हूँ, आज तक तो है नहीं। अब हुआ ये है कि भाई हमें भी अचंभा ही हो रहा है कि क्यों हो गया, और शायद कई दिन तक नींद भी ना आए। अपने बच्चे का सवाल है, आपको पता ही कि बच्चा जो है यूट्यूबर है, तो मेन गेट से जो है ताबड़तोड़ गोली आज चलाई गई है। सीसीटीवी से पुष्टि होगी जिसकी कि भाई 3 बदमाश आए हैं जो भी हमलावर है बाइक पे, कम से कम 20-25 शायद लगता है, इससे ज़्यादा भी है, वो तो पुलिस जाने। उन्होंने सारी टीमें सुबह हमने सूचना दे दी थी, आ गई सारी टीमें और अपना काम करके अभी जांच में लगी हुई है। और I hope कि गुड़गांव पुलिस है जल्दी से जल्दी इस चीज़ को पता लगा देगी।
हिमांशू भाऊच्या टोळीनं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. गेल्या महिन्यात हरियाणवी गायक फिजिलपुरिया याच्या गाडीवरही गोळीबार करण्यात आला. तोही हिमांशू भाऊच्या गँगनंच केल्याचा संशय आहे. हिमांशू भाऊ हा हरियाणाच्या रोहतक जिल्ह्यातील रिटोली गावचा रहिवासी आहे. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी तो दिल्ली NCR मधील कुख्यात गँगस्टर बनला. तो भाऊ गँगचा प्रमुख आहे आणि अंडरवर्ल्डमधील त्याच्या गुन्हेगारी कारवायांसाठी ओळखला जातो. त्याच्यावर खून, खंडणी आणि हत्येच्या प्रयत्नासह अनेक गंभीर गुन्ह्यांचे आरोप आहेत. त्याच्याविरुद्ध इंटरपोलनं 2023 मध्ये रेड कॉर्नर नोटीस जारी केली आहे. त्याच्यावर हरियाणा पोलिसांनी 1.5 लाख आणि दिल्ली पोलिसांनी 1 लाख रुपये असे एकूण 2.5 लाख रुपयांचे इनाम जाहीर केलंय. हिमांशू भाऊ सध्या पोर्तुगाल किंवा अमेरिकेत लपला असल्याचं मानलं जातं. तो परदेशातूनच आपल्या गँगद्वारे भारतात गुन्हेगारी कारवाया चालवतो. 12 पेक्षा जास्त गोळ्या झाडणं हे त्याच्या कारवायांचं वैशिष्ट्य आहे.
सुबह करीब 5:30 बजे गोलियों की आवाज़ से, तड़तड़ाहट से गूंज उठा और जो जहां पर मैं खड़ा हूं ये घर है एल्विश यादव का। इसी घर की दूसरी और तीसरी मंजिल पर एल्विश यादव अपने परिवार के साथ रहते हैं। सुबह 5:30 बजे 3 लोग बाइक पर सवार होकर आते हैं और करीब 15 से 20 राउंड फायरिंग करते हैं। और यहां पर मैं आपको गोलियों के निशान भी दिखाता हूं, किस तरह से पूरे घर में गोलियों के निशान बने हुए हैं। तो लगातार 5 मिनट तक जो 3 लोग बाइक पर सवार होकर आए थे उनमें से 2 लोग फायरिंग करते हैं। हालांकि इस फायरिंग में कोई घायल नहीं होता है और घटना के वक्त एल्विश यादव अपने घर पर नहीं थे। कहा जा रहा है कि वो विदेश में हैं। उनके परिवार में उनके पिता, उनकी माँ और घर में जो केयर टेकर था वो है। घटना के बाद तुरंत पुलिस मौके पर पहुंची और यहां से बड़ी संख्या में खाली कारतूस बरामद किए हैं।
ज्या एल्विश यादववर हा हल्ला झाला तोही वारंवार वादाच्या भोवऱ्यातच अडकलेला असतो.
2020मध्ये एल्विशनं टिकटॉकर्सची तुलना कचरा गोळा करणाऱ्यांशी केली, त्यामुळे मोठा वाद झाला. 2023मध्ये एका व्हायरल व्हिडिओमुळे त्याच्यावर चोरीचा आरोप झाला, मात्र त्यानं हे आरोप नाकारले. 2023मध्येच नोएडा पोलिसांनी त्याच्यावर आणि इतरांवर रेव पार्टीत सापांचं विष पुरवल्याचा आरोप ठेवला. त्याला 17 मार्च 2024 रोजी अटक झाली, मात्र 22 मार्च 2024 रोजी जामीन मिळाला. ऑगस्ट 2025मध्ये सुप्रीम कोर्टानं या प्रकरणातील खटल्यावर तात्पुरती स्थगिती दिली. 2024मध्ये युट्यूबर सागर ठाकूरनं अर्थात मॅक्स्टरनं एल्विशला मारहाण केली. गुरुग्राम पोलिसांनी त्याच्यावर FIR दाखल केली. 2025मध्ये बिग बॉस 18 फायनलिस्ट चमदरंग यांच्याबद्दल पॉडकास्टमध्ये आक्षेपार्ह विधान केल्यानंही एल्विशवर टीका झाली. एल्विश यादवचं खरं नाव सिद्धार्थ यादव आहे. तो सुद्धा मूळचा हरियाणातलाच असून आता यूट्यूब आणि OTTमुळे तरुणाईत चांगलाच लोकप्रिय आहे. कमी काळात मिळालेली प्रसिद्धी आणि पैसा यामुळे तो आता गँगस्टर्सच्या निशाण्यावर आलाय. शिवाय या निमित्तानं गुरुग्राम आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात वाढत चाललेल्या गुन्हेगारीमुळे गुन्हेगारांचा हा नवा अड्डा बनत चाललाय आणि त्यांचा फणा लवकरात लवकर चेचण्याची गरज आता वाढू लागली आहे. Ramraje Shinde, NDTV Marathi, Gurugram.